बायोगॅस प्रकल्पात थोडेसे आधुनिक तंत्रज्ञान वापरून दररोज 1000 ते 1 लाख लिटर पाण्याची निर्मिती करण्याचे तंत्रज्ञान पुण्यातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शास्त्रज्ञ पार्थसारथी मुखर्जी यांनी विकसित केले असून आज त्यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला सायडल कंपनीचे CEO Deepak Jaywant, उद्योजिका रोहिणी खारकर, इनर व्हील क्लबचे अध्यक्ष स्थापत्य अभियंता शृणाली आपटे, COEP पुणेमधील अभियंता सुभाष गुप्ते, IIT मुंबईचे वैज्ञानिक अभियंता आणि कल्याणी ब्रेक्स पुणेचे अध्यक्ष मिलिंद पालकर, chemical industries professional doctor Manoj Kharkar, Sasa Seidel उत्पादन प्रमुख भाऊसाहेब कंढरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या संशोधनाची माहिती देताना मुखर्जी म्हणाले, ओल्या कचऱ्यापासून खत आणि ऊर्जा निर्मितीसाठी बायोगॅस प्रकल्प उभारण्यात येतात. मात्र याच प्रकल्पामधून ऊर्जेबरोबरच आपल्याला पाणीही मिळू शकते. बायोगॅस हे एक हायड्रोकार्बन आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात हायड्रोजन असतो. आपण जेव्हा बायोगॅस पेटवतो तेव्हा ठराविक तापमानानंतर यातील हायड्रोजन ऑक्सिजनच्या संपर्कात येऊन पाणी तयार होते आणि वाफेच्या रूपात वर उडून जाते. अशावेळी चिमणीच्या तोंडाशी हे वॉटर रिकव्हरी युनिट वापरल्यास नागरिकांना पिण्यायोग्य चांगले पाणी मिळू शकते. 1 किलो बायोगॅसपासून 2 लिटर पाणी तयार होऊ शकते, असा दावा शास्त्रज्ञ पार्थसारथी मुखर्जी यांनी केला आहे. हे तंत्रज्ञान मोठे उद्योग समूह, भाजी मंडई व मोठ्या बायोगॅस प्रकल्पासाठी फायदेशीर आहे. जेव्हा एखाद्या उद्योग समूहात बायोगॅस प्रकल्प उभारला जातो तेव्हा त्याचा ROI तपासला जातो, पण हे वॉटर रिकव्हरी युनिट बसवल्यास त्याचा ROI आणखी सुधारतो. तसेच कार्बन क्रेडिट बेनिफिट देखील मिळतो, असेही मुखर्जी यांनी सांगितले. अनेकदा पाण्यासाठी शहरी व ग्रामीण भागात बोरवेल लावले जातात. त्यामुळे जमिनीतील पाणी पातळी कमी होते. शिवाय पाणी काढण्यासाठी विजेचा खर्च येतोच आणि कालांतराने पाण्याची गुणवत्ता देखील बिघडते. मात्र बायोगॅसपासून पाण्याची निर्मिती केल्यास अशी कोणतीही समस्या निर्माण होणार नाही. विशेष म्हणजे या तंत्रज्ञानाचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास देशातील पाण्याचा प्रश्न येत्या 3 वर्षात पूर्णपणे संपून जाईल, असा विश्वास देखील पार्थसारथी मुखर्जी यांनी यावेळी व्यक्त केला आहे.